सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती. तर रात्री मी हे काळे चणे ना भिजत टाकलेले होते आणि एका साईडनं बदामसुद्धा भिजत टाकलेले होते. तर छान चणे भिजून झालेले. तर मला आज चण्याची भाजी करायची आहे, म्हणजे मी ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार. आणि जो नवीन माठ आणलेला होता ना, तर तो मी इथं ठेवलेला आहे गॅसच्या ओट्यावरती. तर हे बघा, फक्त रात्रभरातून एवढं पाणी जमा झालेलं आहे, म्हणजे माठ आहे ना तर बिलकुल पाझरत नाही. तर थोडंसंच पाणी जमा झालेलं आहे. आणि इथं मी जे स्टँड ठेवलेलं होतं ना आपलं कपांचं, तर ते स्टँड मी इथं टेकवलं आणि ह्या साईडनं माठ ठेवला. तर हे बघा, इथं रात्रीसुद्धा मी एवढे भांडे घासून घेतलेले. असं नाही मी भांड्यावाल्या ताई लावलेले आहे तर भांडे घासायचं. तर रात्री मी एवढे मोठे भांडे घासले. तर इथं मी माझ्यासाठी बदाम सोलून घेते. बाकीचे बदाम मी मुलांना उठल्याच्या नंतर सोलून देणार, कारण ते आता झोपलेले. तर इथं मी बसल्या बसल्या बदाम खाऊन घेतले, कारण आपण काही पदार्थ बसूनच खायला पाहिजे. खाली नाही बसलं तर चालेल, पण एखाद्या खुर्चीवरही बसलं तरी चालते. तर इथं मी बदाम खाऊन घेतले आणि एक ग्लासभर पाणी पिलं. मी सकाळी उठल्यानंतर गरम पाणी पिऊन घेतलेलं आहे. तर इथं मी भाजीची तयारी करत होते. तर इथं मी सर्वप्रथम कांदा कट करून घेते, भाजीसाठी लागणारा कांदा. तर मी छान तुम्हाला आज रेसिपी शेअर करणार आहे. इतकी छान लागते ती भाजी काळ्या चण्याची, तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. तर इथं मी कांदा कट करून घेतला. तर इथं मी टमाटरसुद्धा कट करून घेतलेले आहे. तर इथं मी जो नवीन कुकर आणलेला आहे ना, तर तो कुकर इथं मी टेकवलेला आहे. मी डायरेक्ट कुकरलाच फोडणी देणार, म्हणजे सगळे मसाले टाकून, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे काळे चणे ना तर ते बॉईल करून घेणार. तर इथं सर्वप्रथम मी 2 पळ्या तेल टाकलं, त्याच्यामध्ये मोहरी टाकली आणि त्याच्यानंतर थोडंसं जिरं पण टाकलं. तर त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये कांदा टाकून दिला आणि त्याच्यानंतर मी थोडंसं त्याच्यामध्ये हिंगसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर इथं हिंग टाकून घेतलं. त्याच्यानंतर अद्रक आणि लसूण मी ठेचून घेतलेला होता, तर ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करून दिलं. तर ते तेलामध्ये मी व्यवस्थित परतून घेतलं. तर त्याच्यानंतर मी आता त्याच्यामध्ये टमाटरसुद्धा ॲड करून दिलं. तर इथं टमाटर, तर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर आपण लक्षात ठेवायचं की आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही भाजीमध्ये जेव्हा मीठ टाकसाल तर ते भाजीला मीठ जास्त होणार.
आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करून घेते. मसाल्यांमध्ये सर्वप्रथम मी त्याच्यामध्ये हळद टाकून घेते, धनिया पावडर, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट आणि घरी बनवलेला काळा मसाला. तर इथे मी सगळे मसाले याच्यामध्ये ॲड केले. मी परत एकदा व्यवस्थित परतून घेते.
आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते मसाले शिजण्यासाठी. तर हे भिजत टाकलेले काळे हरभरे ना, तर ते याच्यामध्ये मी आता ॲड करते. आता मसाल्यांना छानपैकी तेल सोडलेलं आहे. तर मी हे काळे चणे ना म्हणजे हरभरे तर याच्यामध्ये ॲड करून घेते. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते चवीनुसार. तर मी आता खालीवर एकदा परतून घेते. तर इथं मी याच्यामध्ये एवढं पाणी टाकलं कारण हे व्यवस्थित शिजले गेले पाहिजे, कारण आपण डायरेक्ट याला फोडणी देऊन याच्यामध्ये आता शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी याला व्यवस्थित पाणी टाकायचं. तर मी आता कुकरचं झाकण लावून घेते. तर चला आता शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर इथं कोशिंबिरी बनवायची आहे. तर मी इथं सगळं साहित्य कट करून घेतलं. इथं मी काकडी कट केली, इथे थोडेसे वाटाणे होते ओले ते घेतले आणि इथे एक टमाटर घेतलेलं आहे. तर माझ्याकडे सांबार नाही आज आणि इथं मी फ्रेश असा कढीपत्ता तोडून आणलेला आहे. तर इथं याच्यामध्ये मी 3 चमचे दही टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथं तेल गरम झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेते, थोडंसं जिरं, कढीपत्त्याचे पानं, त्यानंतर एक मिरची. तर मी आता ही फोडणी याच्यामध्ये टाकून घेते. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, तर थोडीशी साखर टाकते. तर इथं व्यवस्थित मिक्स करून घेते.
कोशिंबिरी बनवून घेतल्याच्या नंतर मी लगेच चहा ठेवला आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी अशी अद्रक टाकली. तर इथं चहा उकळलेला आहे. तर चला आता आम्ही चहा घेतो आणि मी लगेच आता भातसुद्धा लावून देणार आहे. तर मी 10-15 मिनटं तांदूळ असतात ना तर ते भिजत ठेवलेले होते. तर हे बघा इथं मी तांदूळ 10-15 मिनटं झाले भिजत ठेवलेले होते. तर आता इथं चहा उकळून झालेला आहे. तर चला आता आम्ही चहा घेतो एकदम मस्त गरमागरम. तसा चहा घेणं आपल्या आरोग्याला घातक आहे, पण मी थोडासाच घेत असते, जास्त चहा घेत नाही मी. तर इथं चहा घेते आणि चहा घेतल्याच्या नंतर बोलते. तर इथं मी कणिक मळून घेते. जो तुम्हाला हा मिक्सरचा पॉट दिसतोय ना तर त्या पॉटमध्ये तर आम्हाला जेवढं पाहिजे म्हणजे कणिक तेवढं मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये लगेच मीठसुद्धा टाकलं आणि थोडंसं तेल टाकून दिलं.
तर इतकं छान कणिक मळल्या जातं. तर त्या मिक्सरचा मी पॉटसुद्धा लावून घेतलेला आहे आणि हे वरचं दिसते तुम्हाला, तर याच्यातून थोडंसं पाणी टाकायचं आणि परत ते तसं त्याच्यावरती टेकून द्यायचं. तर मी थोडं थोडं पाणी टाकणार, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकलं, तुम्ही जास्त पाणी टाकलं तर मग एखाद्या वेळेस ते पातळ होऊ शकतं. तर त्याच्यासाठी इथं थोडं थोडं पाणी टाकायचं. तर हे बघा, मी थोडं थोडं पाणी टाकते आणि इतकं छान कणिक मळलं जातं. आपण हातानंसुद्धा इतकं व्यवस्थित मळू शकत नाही, इतकं नरम मऊसूत आणि पोळ्या ते इतक्या छान येतात, एकदम मऊसूत अशा पोळ्या येतात. तर इथं मी परत थोडंसं पाणी टाकलं, कारण एकदम जर तुम्ही जास्त पाणी टाकलं तर पातळ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला दिसत असेल मिक्सरच्या पॉटमध्ये एक गोळा तयार झालेला आहे कणकीचा. तर याचा अर्थ आता ते कणिक व्यवस्थित मळून झालेलं आहे. तर ते फक्त मळण्याच्या नंतर 2 मिनटं ना तसंच ठेवायचं, तर ते इतके छान मुरले जातं. मी दाखवते तुम्हाला. आणि इतक्या मऊसूत अशा ह्या पोळ्या येतात. हे बघा, इथं मी ह्या पॉटमध्ये एवढं आम्हाला जेवढं पाहिजे तेवढं मळून. तर इथं भाजीसुद्धा झालेली आहे. तर मी इथं कुकरचं झाकण काढलं. हे बघा, इतकी छान भाजी झालेली आहे.
तर हे बघा ताईंनो, इथे एकदम मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. हे बघा, एकदम छान कलर पण आलेला आहे आणि भाजीवरली तर्री पण अशी म्हणजे जशीच्या तशीच आहे. आणि इथे हे बघा, इथे शिजल्या गेलेले दिसतंय तुम्हाला. तर चला मी आता एका पातेल्यामध्ये काढून घेते आणि मला आता ह्याच कुकरमध्ये पटकन भात लावून द्यायचा आहे.
तर इथं मला जिरा राईस बनवायचा होता, तर त्याच्यासाठी मी तुपाचा वापर करते. तर इथं मी थोडंसं तूप टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर लगेच मी त्याच्यामध्ये जिरं टाकून घेणार. पण जे हे कुकर आहे ना, तर याला थोडंसं तापायला वेळ लागतो. तर मी जिरं टाकलं आणि त्याच्यानंतर जे भिजत ठेवलेले तांदूळ होते ना, तर ते त्याच्यामध्ये ॲड करून दिले. तर त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. तर इतका छान भात होतो, एकदम मऊसूत असा हा भात तयार होतो. आपण जर तेलाऐवजी तुपाचा वापर
इथं आपण जे कणिक मळून घेतलं ना, तर हे बघा एकदम मऊसूत असं हे कणिक झालेलं आहे. एकदम मऊ होतं, हातापेक्षाही एकदम मऊ. आपण जे हातानं कणिक मळतो ना, तर त्याच्यापेक्षा एकदम मऊ कणिक होतं हे. आणि पोळ्या इतक्या छान येतात, मी दाखवतेच तुम्हाला. तर चला.
तर मी एका साईडनं भात लावून दिला आणि मी माझ्या मिस्टरांसाठी 4 चपात्या टाकून घेणार आहे. तर मी इथं 4 चपात्यांचं पीठ काढून घेतलेलं आहे आणि आमच्या चपात्या मी नंतर टाकणार, कारण त्यांच्या चपात्या लवकर थंडही झाल्या पाहिजे. तर त्याच्यासाठी मी त्यांच्या चपात्या टाकून घेते, कारण टिफिनमध्ये एकदम गरम गरम पदार्थ भरायला नाही पाहिजे, कारण ते पॉयझन होण्याची शक्यता असते. तर त्याच्यासाठी थोडंसं थंड होऊ द्यायचं. तर त्याच्यासाठी मी सर्वप्रथम त्यांच्याच चपात्या टाकून घेते. तर हे बघा, इथं एकदम मऊसूत अशा या चपात्या तयार झालेल्या आहे. आणि त्यांना माझ्या मिस्टरांना जास्त तेल लावलेल्यासुद्धा चपात्या चालत नाही, त्यांना थोडंसंच तेल लावलेल्या चपात्या पाहिजे, म्हणजे फुलक्यासारख्या. तरी मी थोडंसं लावत असते, तर ते कधी कधी मला कल्लाही करतात की जास्त तेल नको लावत जाऊ. तर इथं माझ्या चपात्यासुद्धा करून झालेल्या आहे आणि इथं माझा पूर्ण स्वयंपाक 8:30 वाजताच तयार.
हे बघा ताईंनो, इथं माझा पूर्ण स्वयंपाक करून झालेला आहे. इथं मी मस्तपैकी काळ्या चण्याची भाजी बनवली, इथं कोशिंबिरी आणि इथं भात बनवला. तर माझ्या मिस्टरांचा मी डब्बा देऊन दिला. आणि इथं मस्तपैकी पोळ्या, हे बघा किती छान पोळ्या झालेल्या आहे, तुम्हाला दिसत असेल. तर चला मी आता हे सगळं झाकून ठेवते. आणि बरोबर आता 8:30 वाजलेले, कारण त्यांना थोडासा 2 मिनटं उशीर झाला होता. तर मी टिफिन काही तुम्हाला दाखवू शकले नाही, कारण मग वेळ झाला असता. तर मी त्यांचा टिफिन देऊन दिला. तर तुम्हाला घड्याळामध्ये दिसत असेल तर आता 8 वाजून 45 मिनटं झालेले आहे. तर माझा स्वयंपाक करून झालेला आहे आणि मला आता राहिलेले बाकीचे कामं आहे ना तर ते करून घ्यायचे. तर चला मी आता ते कामं करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती. तर मी तुमच्यासोबत आज माझा सगळा सकाळचा स्वयंपाक शेअर केला. मी थोडंसं तुम्हाला माझं सकाळचं रुटीन दाखवलं की किती धावपळ असते मला सकाळी, कारण मला 8:30 वाजताच माझ्या मिस्टरांचा डबा म्हणजे हातात द्यावा लागतो. तर मी आज छानपैकी काळ्या चण्याची भाजी बनवली होती, त्याच्यासोबत कोशिंबिरी, जिरा राईस आणि छानपैकी पोळ्या. तर मी तुमच्यासोबत ते सगळं शेअर केलं. आणि त्याच्यानंतर नळ आले होते, थोडेसे कपडे धुतले आणि जी समोरची खिडकी ना तर तिची रेलिंगवर इतकी धूळ बसलेली होती तर करून घेतली. तर मला थोडासा उशीर झाला, कारण आता 11:30 वाजत आलेले, तर मला थोडासा वेळ झाला. तर मला आता देवपूजा करायची. तर चला ताईंनो, मी सर्वप्रथम आता देवपूजा करते आणि मी दाखवते तुम्हाला मी खिडकी. तर हे बघा, हे पूर्ण मी प्लॅन्ट आहे ना तर ते स्वच्छ करून घेतले. खिडकी ना त्याच्यावर इतकी धूळ झालेली होती, तर ती पूर्ण मी स्वच्छ करून घेतली. इथेही खूप सारी धूळ झालेली होती, तर ते सगळं क्लीन करून घेतलं. मला फक्त ही खिडकी पुसायची बाकी आहे, म्हणजे आतली जी ही काच आहे ना तर ती पुसायची बाकी आहे, तर ते मी आता दुपारून पुसणार. सर्वप्रथम मी आता पूजा करून घेते. तर चला ताईंनो, मी आता पूजा करते. आणि हे बघा, इथे हे मनी प्लांट लावलेला आहे ना या मटक्यामध्ये, तर बघा इतका छान झालेला आहे तो, दिसतोय तुम्हाला, खूप छान ग्रोथ झालेली आहे तिची. आणि छोटासा लावला होता तर तो एवढा मोठा झालेला आहे. आणि इथे देवांश, आंघोळ झाली?
हो.
झाली का आंघोळ?
हो, झाली आंघोळ.
आता काय करतो?
बुंटून बुकी अशी.
अरे बाप,
मला दुसरी
बरं, तर देवांशनं छान छान ड्रेस घातलेला आहे, हो ना देव? ठीक आहे. तर चला ताईंनो, मी आता पूजा करते. तर चला ताईंनो, मी माझं ताट वाढून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल इथं. तर इथं मी छानपैकी इथं दिसतंय तुम्हाला, इथं मी भाजी घेतलेली आहे काळ्या चण्याची, इथं मी कोशिंबिरी घेतलेली आहे, इथं मी 2 चपात्या घेतल्या, इथं राईस घेतला आणि इथं मी कांदा, लिंबू आणि बीट घेतलेलं आहे. तर हे बघा, मी मस्तपैकी ताट बनवून घेतलं. तर चला ताईंनो, आता बराच वेळ झालेला आहे, तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल, तर आता 12 वाजलेले. तर चला मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. आता संध्याकाळचे 7 वाजलेले. तर आम्ही बाजारात गेलो होतो, भाजीपाला संपलेला होता ना, तर मग भाजीपाला आणायचा होता. तर कारण सकाळी काय होतं, मग सकाळीच डब्बा द्यावा लागतो, तर मग टिफिनमध्ये बनवायचं काय, खूप घाई होऊन जाते सकाळी. तर मग संध्याकाळी तुम्हाला माझे डोळे लाल दिसत असेल, कारण बाहेर गेलं की माझे डोळे एकदम लाल होतात. आणि मग तिथून आल्याच्या नंतर मी दिवाबत्ती केली आणि भाजीपाला आणलेला होता ना, तो पूर्ण भाजीपाला मी निवडून ठेवला. तो काही मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण मग ते शेअर करत बसले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. पण मी भाजीपाला कसा व्यवस्थित ठेवते मी तुम्हाला थोडक्यात दाखवणार आहे. शेवग्याच्या शेंगा आणलेल्या होत्या ना, तर मी हे बघा इथं आत्ता शेवग्याच्या शेंगा आहे ना, हे निवडून ठेवल्या, तुम्हाला दिसत असेल. म्हणजे पटकन आपल्याला भाजी बनवायची असली ना तर मग आपण पटकन बनवतो. इथं बनानासुद्धा आणलेले, देवांशला इतके बनाना आवडतात, तर इथं बनानासुद्धा घेऊन आलेलो आहे. तर इथं हे बघा, हे शेंगा मी अशा व्यवस्थित निवडून ठेवल्या. याच्या आरामात 2 भाज्या होणार आणि बस काही जास्त महाग नव्हत्या, 20 रुपये पावच होत्या शेंगा. तर शेंगा आणला खूप सारा, मग मी भाजीपाला घेऊन आले. इतका ताजा ताजा भाजीपाला भेटतो संध्याकाळी, तर मग खूप सारा आणि कसा एकदम ताजा दिसतो तर मग तो घ्यावाच वाटतो. तर मी खूप सारा भाजीपाला घेऊन आले. तर मला एक तास भाजीपाला निवडायलाच गेला. तर मला आता स्वयंपाक बनवायचा आहे, कारण आता बराच वेळ झालेला आहे ताईंनो. तर चला मी आता तुमच्यासोबत स्वयंपाक काही शेअर करत नाही. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.